पण मला मिमिक्री तशी येत नाही, पण मी काही लकब पकडतो किंवा ते लहानपण ते ते होतं ना, म्हणजे मी शिऱ्या हे शिऱ्या नाही, कोणते आपले श्रीयुत गंगाधर, हे काय करू, काय पिया कुठं, अरे इकडे वगैरे असं करायचो लहानपणी, असे टावल बिवल लावून.
हां. आबा आबा टिपरे. हां, हां, हां.
ते आपली म्हणजे तेव्हाचा कॉन्फिडन्स.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. स्टार प्रवाहावरती पुन्हा एकदा धिंगाणा घालायला आता येतोय नवा कोरा शोचा तिसरा सीझन, आता होऊ दे धिंगाणा पार्ट 3. आणि त्या निमित्ताने माझ्याबरोबर आहे प्रचंड एनर्जी असलेला आणि उत्साहाचा खळखळता झरा असा मराठी इंडस्ट्रीमधला आपल्या सगळ्यांचा लाडका siddharth jadhav. हाय.
हे जे बोलल्यानंतर मग एनर्जी येते ना, असं काही नाही आहे, पण ती ही कामच एनर्जी देते. उलट आता एनर्जी वाढली आहे कारण सीझन 3 येतो यार, आणि तिसरा सीझन आणखीन जबाबदारी, आणखीन मजा, आणखीन मस्ती आणि तिप्पट धमाल.
येस.
त्यामुळे ती एनर्जी ठेवायलाच पाहिजे यार, कारण पहिले 2 सीझनही तुकडा झालेत, मजा आली. आणि आता ज्या पद्धतीने प्रोमो येत आहेत, लोकांचे रिॲक्शन मिळत आहेत, त्यामुळे एक्साइटमेंट एवढी. आणि पहिला एपिसोड शूट केला पाहिजे मी, पहिला एपिसोड शूट केला आम्ही, जो 16 तारखेला तुम्हाला दिसणार आहे. त्यामुळे मी तर प्रचंड एक्सायटेड आहे, तुम्ही 16पासून तुम्ही पण व्हाल.
मला ना तुला खूप खूप मोठं अभिनंदन करायचं, कारण का ना हे असं फार कमी वेळा होतं की एखाद्या चांगल्या शोचे 3-3 सीझन्स येतात आणि तिन्हीला सेम होस्ट असतो.
हो यार, हो यार.
आणि मला वाटतं तो सीझन ना जितक्या सगळ्या खेळांमुळे किंवा त्यातले जे काही सगळे वेगवेगळे सेगमेंट्स असतात त्याच्यामुळे गाजतोय, तितकाच जास्त तुझ्यामुळे सुद्धा गाजतोय. कारण का तू ज्या पद्धतीने तो शो होस्ट करतोयस, ज्या एनर्जीने ते सगळं करतोस, ते पाहायला लोकांना जास्त मजा येते.
हा, म्हणजे तो शो मी होस्ट, म्हणजे त्याला होस्टिंग म्हणतात की नाही मला माहिती नाही, पण खरंच यार हे माझ्यासाठी, मला पण असं वाटतं की हे खरंच Satish Rajwade sir, star Pravah, Shri Sumedh frames, Chinmay Kulkarni आणि सगळी मंडळी स्टारची, ह्यांच्यामुळे शक्य आहे.
तो तुझा शो आहे आता.
कारण हो रे, म्हणजे मी एकदा सतीश सरांना म्हणालो होतो की सर मला टेलिव्हिजनवर ते करायचं, छान असेल तर सांगा वगैरे. आणि अचानक एक दिवशी ते फोन करतात की आम्ही असं काहीतरी गेम शो प्लॅन करतोय, नाव नाही ठरलंय, तू श्रीला फोन कर. मी श्री सरांना फोन केला, श्री सर म्हणाले तुला फोन पण आला, थांब थांब अजून सगळं ठरायचं थांब. तर सतीश सरांनी अगोदर ठरवलं होतं हा जेव्हा प्लेस्ट होईल तेव्हा तूच करणार आहेस. दुसरा अनुभव पहिल्या सीझनचीच गोष्ट सांगतोय, मी प्रचंड आजारी होतो, मी ॲडमिट झालो होतो. त्यावेळेला प्रोमो शूट चाललं होतं, कारण star pravah लॉन्च करतं म्हणजे बहारदार, म्हणजे प्रोमो बिमो कडाक.
दमदारच.
आणि माझं प्रोमो शूट होणार दुसऱ्या दिवशी, सगळे कलाकार वगैरे लॉक झालं, लोकेशन लॉक झालं, आणि मी जरा आजारी पडलो तर मी डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये गेलो आणि मी हॉस्पिटलमध्ये त्यांना फोन केला की सर मी आहे पडलो आहे, मला काय एक 7 दिवस काय हो, डॉक्टर म्हणाला इथे राहा बा. तर तेव्हा ते जे म्हणाले होते ती गोष्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाची होती. ते म्हणाले सिद्ध्या शो होत राहील, तू बरा होऊन परत ये, मग मी हा शो करेन. मला वाटतं हा विश्वास मी इथे ठेवली ती गोष्ट अजूनही यार, कारण मला गिल्ट होतं. नाही तर आत्तापर्यंत असं काम केलं ना, असं कसं तुम्ही वेळ दिला यायला पाहिजे, अहो हे होतं असं बोलतात लोक, आणि ते चुकीचं नाही आहे, कारण त्यांचं सगळं सेटअप लागलेला असतो. पण ती गोष्ट माझ्या खूप जवळ होती. आणि मग मी मी जेव्हा बरा झालो, म्हणजे 5-6 दिवसानंतर मी गेलो शूटिंगला, थोडा वेळ होता, तेव्हा मी त्या वर्षीचे प्रोमो हे सेटवर केले होते.
हो.
त्यावरचे प्रोमो हे सेटवर शूट केले आम्ही, म्हणजे त्या सेटवर, धिंगाणाचे सेटवर.
हां. हां.
आणि तो सीझन, पहिल्या सीझनला तुम्ही पण सगळे आल्या होता, तर मला माहिती आहे सगळ्या मीडिया तिथे आपण इंटरव्ह्यू केले होते.
हो.
तेव्हा पण थोडं पहिले 10 एक एपिसोड मला बरं नव्हतं, पण ज्या पद्धतीने माझी काळजी घेतली गेली सेटवर, मला म्हणजे मी तर कधी दाखवत नाही मी थकलोय किंवा मी आजारी आहे किंवा काय, आपण त्या झोनमध्ये असतो भाई, पण तिथून जी ऊर्जा मिळाली ना ती आता तिसऱ्या सीझनपर्यंत आहे.
हं.
म्हणजे मला वाटतं की सतीश राजवाडे सरांनी जो जो विश्वास टाकला ना की तू करणार आहेस, मला माहीत नाही, तर मग आपल्याला ती डबल एनर्जी मिळते.
हं.
मग आपल्याला कळत नाही आपल्याला दुखतंय, आपण पडलोय, आपण हे करू शकत नाही.
हं.
आणि मग तो पहिला सीझन खूप सुपरहिट झाला. सुपरहिट झाला म्हणजे लोकांना आवडला, काहीतरी वेगळं आलं, नवीन आलं. शनिवार रविवार जिथे सिनेमे आणि क्रिकेटच्या मॅचेस किंवा इव्हेंट टेलिकास्ट व्हायचे, तिथे नॉन फिक्शन शो टेलिकास्ट होतो आणि तो चालतोय, लोक बघतात.
हो.
त्यानंतर लोकांनी बाकीच्या ठिकाणी पण शनिवार रविवार नॉन फिक्शन शो लागायला लागले. IPL चालू असताना सुद्धा TRPचे आकडे वाढायला लागले. म्हणजे यार त्या शो म्हणजे हे खरं कौतुक स्टार प्रवाहाचं आहे, त्या धिंगाणाचं नंतर असेल की स्टार प्रवाहाने स्वतःची उंची एवढी वाढवली आहे की त्याच्यावर असणारी प्रत्येक गोष्ट ही उंचच जाते आणि ही खूप चांगली आहे. आणि जेवढी उंच तेवढी झेलायला खाली लोक पण तेवढीच प्रेमळ आहेत.
हो.
त्यामुळे ते बॅलन्स. आणि मगाशी म्हटलं ना, नाती आणि माती याचं बरोबर बॅलन्स स्टार प्रवाह जमतं आणि ते सतीश राजवाडे सरांमुळे जमतं. त्यामुळे पहिला सीझन मी धमाला घातला, मग दुसरा सीझन आला, दुसऱ्या सीझनला पण आपण आणखी काही गोष्टी करू, आणि आता तिसरा ग, आणि बरोबर आहे यार, तिसऱ्या सीझनपर्यंत मीच होस्ट आहे.
<chuckles> हो.
म्हणजे बघ ना, मी मागे बिगे लावून वगैरे मी एन्जॉय करतो आणि ही खूप चांगली गोष्ट आहे कलाकार म्हणून.
<laughs>
पण हा विश्वास आहे आणि जेव्हा एखादी जबाबदार लोक आपल्यावर खूप मनापासून विश्वास टाकतात तेव्हा आपली ऊर्जा पण वाढते आणि जबाबदारी डबल होते की आता आणखीन छान करूया.
हं. ऊर्जा वाढते आपली काम करण्याची. खरंय. आणि तू जसं आत्ता म्हणालास की नाती आणि माती, तर मला वाटतं ह्या कार्यक्रमाची हीच एक आणखी एक थीम सुद्धा आहे की माती, गावच्या मातीतली एक वेगळी गंमत ह्या सीझनमध्ये मला असं वाटतं की पाहायला मिळणार आहे. आणि त्यानिमित्ताने आज आम्ही आलेलो आहोत सगुणा बागेमध्ये. आणि का आलोय आम्ही हे मला वाटतं कार्यक्रम चालू जेव्हा होईल त्या थीमवरून लोकांना कळेल. त्याच्यामुळे या वेळेसच्या सीझनमध्ये काय नवीन किंवा काय वेगळं बघायला मिळणार आहे हे मी तुला विचारणार नाही आहे, कारण ते पाहताना जास्त मजा येणार आहे.
हा पण तो कनेक्ट आहे.
पण हां.
म्हणजे मला म्हणायचं की म्हणजे गावात शो नाही आहे, पण अशा काही एलिमेंट आहेत जी तुम्ही मजा मस्ती पाहत होतात, कलाकारांचे टास्क पाहत होतात, कोणतरी फुगा घेऊन चालला आहे, कोणतरी फुगा सोडतोय, कोणतरी डोळे बंद करून कुठेतरी चालला आहे, हे सगळे आहेत.
हां. हं. हं.
पण गावच्या म्हणजे प्रत्येक गावच्या प्रत्येक गोष्टीत धिंगाणा आहे. तर मी यावेळेला धिंगाणा गावात आहे, धिंगाणा बुद्रुकमध्ये, पण त्या पण काय काय गोष्टी आणण्याचा प्रयत्न केला.
येस. हं.
म्हणजे पहिल्या प्रोमोमध्ये जे आपले कलाकार हंड्यावर हंडे घालून चालतायत, तिथे आपल्या गावच्या सगळ्या माता भगिनी नाही काय पाणी आणायला जायच्या, ते बॅलन्स करणं, ह्या सगळ्या गमती जमते, जात्यावरचं जातीत दळतात वगैरे, हे असे एलिमेंट त्यात असणार आहेत.
हो. हं. हो, हो, हो.
त्यामुळे ते मी म्हणून म्हणालो की स्टार प्रवाहाच्या कलाकारांचं जे नातं आहे मायबाप रसिक प्रेक्षकांची आणि महाराष्ट्राची माती आहे.
हं.
ती नाती आणि माती ही एकत्र आणणारा शो आत्ता धिंगाणा असेल कदाचित.
मला सांग, मी थोडं हे आउट ऑफ the show जाऊन विचारते, पण तू मूळचा कुठचास, गाव तुझं, आणि तुला आता ही थीम ऐकल्यानंतर तुझ्या लहानपणीच्या गावच्या काय काय गोष्टी आठवल्या?
माझं गाव केळवली, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी, कोकणातला आहे पोरगा मी.
अरे वा, आमच्या कोकणातला आहे.
कोकणातला आहे मी.
<laughs>
आणि मला असं वाटतं की गाव कधी विसरत नाहीत, त्यामुळे त्या आठवणी त्या इथेच असतात, राहतातच आपल्या.
हम्म.
पण शूटिंगच्या निमित्ताने महाराष्ट्रातल्या प्रत्येक भागात जायला मिळतं आणि त्या प्रत्येक मायबाप रसिक प्रेक्षकांना भेटायला मिळतं आणि ते एवढे आपलेपणाने भेटतात ना यार, की आपलं गाव किंवा आपण असं नाही होत रे.
हम्म.
महाराष्ट्रात आपलं घर आहे ना, मराठी लोकच अरे काय रे.
हो.
आता जसं सांगायचं, राजगुरुनगरमध्ये मी शूटिंग करत होतो, त्या माता भगिनी आल्या, त्या शेतात काम करणार, त्या बोलल्या धिंगाणा आवडतो रे तुझा आम्हाला.
हम्म.
मी व्हिडिओ शूट केला, तर काकी काकी बोला जरा, नाही आवडतो. किंवा ज्या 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 काकींच्या घरी आम्ही चहा वगैरे प्यायचो त्या त्या धिंगाणा बघायचे, मी बसायचो, एपिसोड लागायचं तेव्हा.
हम्म.
मला वाटतं लोकं आपुलकीने आत्मीयतेने बघतात, हेच सगळं आमचं कनेक्शन आहे. त्यामुळे गाव आहेच, पण गावपेक्षा ना जे कनेक्शन आहे ना ह्या मायबाप रसिक प्रेक्षकांबरोबर ते जास्त आहे.
बरं, मला वाटतं ह्या शोबद्दलच्या खूप गप्पा होतच राहणार आहेत आणि पुढेही याचे बरेच सीझन्स येतील, त्यानिमित्ताने आपल्या गप्पा होतीलच. पण सध्या ना तुला सगळ्या प्रश्नांमधून, सगळ्या उत्तरांमधून थोडासा ब्रेक द्यायला मी एक रॅपिड फायर घेते तुझ्याबरोबर.
अरे आ भाई कडक,
सो मी तुला काही प्रश्न विचारते, तुला पटापट आणि खरी खरी उत्तरं द्यायची आहेत, ठीक आहे?
खरी खरी उत्तर देणार, त्यात मी धिंगाणा आणणार, don't worry.
<laughs>
Promotion करने आया हूँ, प्रमोशन करके जाऊंगा. <laughs> नाही सॉरी बोल.
बरं, मला सांग की घरी कधी अशी मॅगीवर आपण खातो ना, त्यातला जो मसाला असतो तो टाकल्यानंतर त्याच्यात थोडंसं पाणी घालून आपण जसं पॅकेट हलवून असं टाकतो, हे कधी केलंय?
बेसिकली मी मॅगी खातच नाही, म्हणून त्यामुळे हा प्रश्नच पहिला बॉलच वाईट आहे.
खात नाहीस तू मॅगी? अरे प्रश्नच गेला माझा.
मी नाही ग, मला कधीच मॅगी खाऊच वाटलं ते कधीच नाही रे, कधीच नाही. ते म्हणजे
प्रश्नच म्हणजे
प्रश्नच केलाय म्हणजे.
बरं, मला सांग, पुलपुशमध्ये गोंधळ होतो अजूनही कधी?
पुलपुश, हा पूल ओढा आणि ते ना, हा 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 हा, जरी पुश असला तरी माणूस होतं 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 हो, हे 101% होतं.
हा, नेहमी उलट होतं ना. गुगल मॅप्स लावून कधी चुकलायस?
नाही, उलट गुगल, उलट माझं आत्ता जे जे आहे ना तत्व, ते मी कोणाला विचारत बसत नाही.
हं.
मी गुगल मॅप लावतो आणि तसाच जातो. कारण काय होतं, विचारत बसणं आणि हे करणं, आत पण गुगल मॅप बऱ्यापैकी मला सोडतो व्यवस्थित. किती वेळ, मुळात ते किती वेळ दाखवतं ना ते कळतं की मी 2 तासात पोहोचतोय, 2 तासात भाई.
हं.
मग कधी कधी कमी होतं, जास्त होतं, पण मला तो रस्ता नीट नीट कळतो आणि मी रस्ते तसे विसरत नाही.
हां. हं.
म्हणजे मी ड्राईव्ह करत असल्यामुळे मला ते एक तर ड्रायव्हिंग आवडतं आणि मला रस्ते कळतात.
हां. हं.
मला जेव्हा कधी गाडी आपल्याला आणायला येते, आपको लेके जाना है, मग अशी गाडी तुम्हाला घेऊन जायचं एका ठिकाणी, मग तो ड्रायव्हर विचारतो ना कुठे जायचं आहे, तेव्हा माझ्या डोक्यात जातं, नाही डोक्यात जातं, आज मला घेऊन जायला आलास की नाही तू, तू तुझं करून सर इकडे जातोय, 2 तास लागतील सांगा ना, ते मला कुठे जायचं आहे, मग जरा लावा तुमच्या फोनमध्ये, मग तुम्ही काय करता, असं होतं.
हं. हां. हां. मॅप लावा.
मला वाटतं गुगल मॅप सगळ्यात बेस्ट आहे, लावा आणि चला.
बरं, मला सांग, कधी ड्राईव्ह करताना सिग्नल तोडलायस का?
हो रे, 2-3 झालंय असं.
पकडलं आणि तुला?
हां, म्हणजे नंतर आता तर काय हे येतं ना, मागच्याला साहेब बोलतात की ते आपण देतो.
हो, फास्ट आहे. हां.
हो, कधी आता एक्सप्रेस हायवेला एक दिवशी माझा फोटो झाला की मी 80च्या वरती खरंच नाही जात, मला ते नाही, मी ओव्हर स्पीडवाला ड्रायव्हर नाही, मी निवांत गाणी ऐकत छान गप्पा मारत वगैरे असा पोरगा आहे मी. पण एक दिवशी माझा फोटो आला रे एक्सप्रेसला, होय बघा साहेब, अरे कुठं गेलो एवढं, तर ते आपण भरतो आणि सगळे जे काय असेल ते.
पण कधी असं झालंय का की त्यांना कळलं की सिग्नल तोडलाय म्हणून ते आले एकदम रागाने विचारायला की का तोडला आहे ते, आणि जेव्हा त्यांना कळलं की तू आहेस तर मग जरा थोडे ते शांत झाले, असं झालं कधी?
नाही, पण मुंबई पोलीस, महाराष्ट्र पोलीस नेहमीच सगळ्या कलाकारांना ते जपतात. पण आता कसं आहे माहिती आहे का, ते येतात साहेब माग बघा भरा, बाकी सगळं, पण ते प्रत्येक कलाकार प्रेम करतात, माझ्यावर तर प्रेम करतात, भेटतात भेटतात सगळे बोलतात, पण ते आहे ते आहे, रूल रूल नाही.
<laughs> बरं, स्वतःबद्दलची एक अशी गोष्ट जी तुला नाही आवडत पण ती सगळ्यांना आवडते असं तुला वाटतं?
मला नाही आवडत पण सगळ्यांना आवडते.
पण सगळ्यांना आवडतं म्हणजे काही असेल, मग तुझी एखादी सवय असेल किंवा स्वभाव असेल.
नाही असं उलट मलाच लोक सांगतात मला हे आवडत नाही तुझं, असं <laughs> लोक समोरून सांगतात ग. असं काय माझी एखादी गोष्ट नाही मला नाही आठवत. म्हणजे माझी गोष्ट लोकांना आवडत, मला आवडते, मला आवडते लोकांना आवडत.
नाही, तुला नाही आवडत पण लोकांना आवडते. कधी कधी असं ना, फॉर एक्झाम्पल आपल्याला कधी असं वाटतं माझी हाफ प्रोफाईल आहे तर मला माझं स्माईल हाफ प्रोफाईल नाही आवडत, पण ते लोकांना आवडतं.
फॉर एक्झाम्पल
एक एक एक्झाम्पल होतं दादा, अरे एक्झाम्पल होतं.
नाही, हा प्रोफाईल बिफाईल माहीत नाही कुठे उभं राहायचंय, कसं करायचं, चला.
<laughs>
मला असं काही मला नाही वाटत काही. पण हा लोक खूप वेळा ट्रोल बिल करतात स्टायलिंगवरून किंवा दिसण्यावरून वगैरे, तेवढं ते नॉर्मल आहे. पण आता ते लोकांची आवड निवड दोन्ही आपण रिस्पेक्ट करायचं एवढंच आहे. मला एक गोष्ट खरंच नाही आवडत, ती मी बोलू शकतो कदाचित, की ट्रोलिंगवर बिलो the belt जे होतं ना मराठी कलाकारांना, ते मला जेन्युइन नाही आवडत. ट्रोल करावं तुम्ही, तुम्हाला एखादं काम आवडलं नाही आवडलं तर पर्सनल कमेंट आणि बिलो the belt खूप म्हणजे काय काय बोलतात लोक, मी लक्ष नाही देत. पण मला एवढं म्हणायचं की कलाकार म्हणून कलेविषयी बोला, पर्सनल काय असं.
तेच तेच बरोबर बरोबर. बरं, मला सांग की जर का तू एखादा प्रॉडक्ट असतास आणि त्याची अशी एकदम कॅची टॅगलाईन द्यायची असती तर तू काय दिलं असतं आणि ते प्रॉडक्ट तू कोणतं असतं?
<laughs> मी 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 एक प्रोडक्ट असतो तर त्याची टॅगलाईन काय असते, बरोबर ना? मी कदाचित मी कदाचित एक मेडिटेशन संगीत असतो, कदाचित एक हे असतं ना ऑब्जेक्ट ज्यात मेडिटेशन संगीत वाजत असतं, कदाचित ते असतो मी ऑब्जेक्ट. म्हणजे त्या त्या स्पीकरमध्ये ते मेडिटेशन संगीत वाजत असतं आणि त्याची टॅगलाईन असते की ऐकत राहा, एनर्जी घेत राहा, एनर्जी देत राहा, आनंदाने जगा. वा वा किती छान.
<chuckles>
मी असा असलो असतो काहीतरी, कारण बॅटरी बिटरी तर तशी मग लोकांनीच घेतला असं, मला लोकांनी बनवलं असतं. पण मला आजकाल ही गोष्ट खूप आवडते, म्हणजे जेव्हापासून मी मेडिटेशन करायला लागलोय, मला ही गोष्ट आवडली ना की तुम्ही स्वतःची एनर्जी जेव्हा बघायला लागतं ना यार, तुम्हाला जाम पॉवरफुल वाटतं तुम्ही. तर म्हणजे मला ते, आणि मी खूप बोलतो, म्हणजे प्रमोशनच्या नाही पण एकटा असेल का म्युझिक ऐकतो आणि म्युझिकसारखं माध्यम नाही तुम्हाला एनर्जी द्यायला, तुम्हाला पॉझिटिव्ह करायला.
इन जनरलच. हां.
तर कदाचित मी तो पॉझिटिव्ह म्युझिक साऊंड असतो जो लोकांनी ऐकून त्यात त्यांनी खूप छान काहीतरी पॉझिटिव्हिटी घेतली असती.
बरं, मला सांग की तू कधी कोणाची मिमिक्री केलीस?
मला ती देते "दाऊ, भैया क्या कर रहे हो? भगवान", एवढंच मला येतं. हां, मला हे लहानपणी असं वाटायचं की मी ओमप्रकाश सरांची मिमिक्री करतो. मग एक दिवशी VIP, आपले VIP आहेत ना मिमिक्री आर्टिस्ट, कॉमेडी सर्कसला होते ना, त्याने बरोबर मेरे को आता है, मला येते, दाऊ भैया, मी ओमप्रकाशची मिमिक्री करतो असं बोललो, दाऊ भैया, तरी सगळं ऐकलं. मग ते बोलले हां आता ओमप्रकाशची मिमिक्री कर. तर तेव्हा मला वाटायचं की मी हे ओमप्रकाशची मिमिक्री करतो, पण मला मिमिक्री तशी येत नाही, पण मी काही लकब पकडतो किंवा ते लहानपण ते होतं ना, म्हणजे मी शिऱ्या कर, हे शिऱ्या नाही कोणते आपले श्रीयुत गंगाधर, हे काय करणार, काय पिया कुठं अरे इकडे वगैरे असं करायचो लहानपणी, असे टावल बिवल लावून.
हां. आबा टिपरे. हां, हां, हां.
ते आपली म्हणजे तेव्हाचा कॉन्फिडन्स एवढंच.
आत्तापर्यंतचा तुझा अविस्मरणीय दिवस कोणता होता आयुष्यातला?
अविस्मरणीय दिवस
किंवा अविस्मरणीय क्षण?
खूप आहेत यार. म्हणजे ते तर म्हणजे म्हणजे आत्ताच्या घडीला म्हणशील तर अशोक सराफ सरांना ज्या पद्धतीची मानवंदना मला द्यायला मिळाली, हा म्हणजे म्हणजे खूप मोठा क्षण आहे माझ्यासाठी.
त्यातला एक.
कारण आम्ही लहानपणाचे मोठे त्यांना पाहिलं आहे, त्यांच्या आयुष्यात एवढ्या सगळ्या चढाओढी झाल्या, त्याचा परफॉर्म मी केलं आणि अल्टिमेटली त्यांच्या पायाशी डोकं ठेवायला मिळालं, त्यामुळे तो अविस्मरणीय. आणि असे खूप आहेत. मला मराठी पाऊल पडते पुढे पुरस्कार मिळाला होता, किंवा मला गेल्या वर्षी सेकंड सीझनमध्ये गाडी धिंगाणाने भेट दिली होती.
हो.
अरे खूप मुमेंट आहेत. म्हणजे मी असं असं तुला एक नाही, कारण मी जेव्हा म्हणजे जेव्हा जेव्हा मी झोपेतून जागा झालो आहे, दिवस माझा सुरू झाला आहे, माझ्या आयुष्यात काही ना काय खरंच अविस्मरणीय घडलं.
एक सांगू नाही शकत.
म्हणजे आपला एक माइंडसेट तयार होतो ना की निगेटिव्ह खूप बोलतील, आपण पॉझिटिव्हली विचार करू, आणि खूप होतात ग. म्हणजे आजही हा एक क्षण अविस्मरणीय आहे की मराठी इंडस्ट्रीतल्या सगळ्या मीडिया इथे आणि मी एकटा इंटरव्ह्यू देतो ॲज अ ॲक्टर, हा पण होतो. त्यामुळे तुम्ही छोट्या छोट्या गोष्टींमधूनच तो असा क्षण निवडू शकता जो माझा, म्हणजे सगळेच आहेत, म्हणजे किती निवडू आहे. जत्रा मिळाला तेव्हा आहे, फिल्मफेअर मिळाला तेव्हा आहे, बेस्ट अँकरचा अवॉर्ड मिळाला स्टार, ते खूप आहे. म्हणजे किती वेचू असं होईल.
क्या बात आहे. बरं, शेवटचा एक प्रश्न जो कार्यक्रमाशी निगडीत आहे, की अशा प्रकारचे प्रश्न बरेच असतात कार्यक्रमात किंवा टास्क असतात, सेगमेंट्स असतात. मला सांग, एक अशी आता कानाला खडावाली मुवमेंट तुझ्याबरोबर झाली का?
हो हो, धिंगाणाला हो झाली आहे. कुठे आहे तो सुमेध? झोपला असेल.
काय झालेलं?
अरे कधी कधी काय होतं माहिती आहे, कधी कधी असं म्हणजे काय होतं, ते एक टास्क होता काहीतरी, ते पाण्याचा काहीतरी होता, आपण नको करू का आता, हा नको करूया का, करूया का नको करूया का, असं झालं. आणि तो काय एवढा वर्क नाही झाला, तर मग ते एडिटला छोटा झाला.
हां.
तेव्हा असं आपलं डिस्कशन होतं ना की मग आता आता नको, आता तुम्ही करा, तुम्ही मला सांगा काय करूया. कारण काय होतं, मी सेटवर जाण्याच्या अगोदर क्रिएटिव्ह टीमने एवढं विचार केलेला असतो ना, खरं सांगतो की ते सगळंच वर्क होतं तिथे. पण कधी कधी काय होतं, कधी कधी म्हणजे शूट खूप लांबतं आपलं, मी सगळ्यांना अप ठेवतो, पण एनर्जी ठेवण्यासाठी कधी कधी थकतात तेही सगळे कलाकार थकतात.
हां. हो.
त्यांना एनर्जी, त्यांना हे करताना खूप म्हणजे खूपच त्यांना ताजं करायचं असतं ना. बरं हे लोक मला क्वालिटी मारायला मारत, क्वालिटी क्वालिटी पाहिजे, क्वालिटी पाहिजे. एकदा एवढा आपटलो ठॉक करून, पण आपलं कसं दाखवायचं नाही ना. मग त्या सुमितला बोललो, भाई अभि क्वालिटी नाही रे, दुखतं रे. हा दादा तुला जसं वाटेल तसं. मग परत एपिसोड झाला ना, एनर्जी आहे दादा, एनर्जी पाहिजे दादा, एनर्जी. मग दादा देतोय. अच्छा खूप मोमेंट होते रे, मजा येते. पण बॅकस्टेजला ना, म्हणजे मी, चिन्या, चिन्मय कुलकर्णी, तर त्यांचा एक तो खप्पा आहे तिकडे बसतात ते, मग कानात काय काय सांगतात ना, आमच्या आमच्या लय भंकस होतात, म्हणजे आमच्या आमच्या लय भंकस होतात.
हां.
किंवा आता समज कधी कधी नेहमी नाही. आणि आता तर घंटाघर वेगळं आहे, तर मी आता सांगू शकतो, मी जेव्हा घंटाघरमध्ये लोकं जायचे शेवटचं साडेमाडे शिंतोडेनंतर, आणि तिकडे 1 लाख मॅक्झिमम आणि ना कोणीतरी शून्य आणायचं आणि ते कोणाला माहीत, त्यांनाही माहिती नसायचं कोणाला, आमच्या क्रिएटिव्ह टीमला.
हां. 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 हो. हो. <chuckles> आतमध्ये पण.
हां, नंतर मग ते जे ठेवतात ना, जी आपली टीम आहे, ते बी सांगते हिने आता 0 उचलले, 100 उचलले.
हां. हां. हां.
मग मी फक्त बोलतो चिन्या एवढं करायचो चिन्मयला, मग तुम्हाला काना सांगायचं 0 आणले.
हां.
मग त्यांनी सगळे, मग त्याच्यानंतर मी जो खेळायचो ना की आता, तर ते जी धाकधूक होते ना, मला ते कानात जाऊ दे रिव्हील कर रे, थांब थांब जरा, थांब मजा करू, थांब जरा ते. आणि ते ज्यांनी आणले असं तो वर खाली होतो, सांग रे सांग रे.
हो, नक्की काय आणलंय सांग.
आणि हे मला सांगत असतात की सांगून टाकणार मी आपला. आणि आता तुला काय वाटतं किती आणलं सगळं, अशी गंमत गंमत करतो मी, ती मजा आहे, म्हणजे ते मी करतो मध्ये मध्ये, तसं होतं. पण कधी कधी काय उशीर झालं असं चल ना आपण म्हणून कानाला काढा, तुम्ही सांगा काय करू, असं होतं कधी कधी.
क्या बात आहे. खूप मस्त वाटलं मला गप्पा मारून आणि असेच अजून पुढे सीझन चालूच राहू देत, ह्याचे वेगवेगळी पर्व येऊ देत, वेगवेगळी सेगमेंट्स येऊ देत आणि त्यानिमित्ताने आपली पुन्हा पुन्हा भेट होत राहू दे. त्यामुळे खूप खूप शुभेच्छा आणि wish you all the very best.
Thank you यार, thank you. आणि thank you.
Thank you.
तुम्ही बघा 16 नोव्हेंबरपासून संपूर्ण महाराष्ट्रात, महाराष्ट्राबाहेर डिझनी हॉटस्टार पीपल सगळीकडेच धिंगाणा लागणार आहे. आता उद्या धिंगाणा सीझन 3 नक्की बघा star pravah.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.